स्पष्ट आणि व्यापक भूमिका ठेवल्या, त्याचा हा परिपाक असावा असा मला वाटतो. अनेक जीवाभावातल्या त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उत्साह आणखी द्विगुणित होतो आणि माझा विश्वासही वाढतोय. ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळतोय ते बघता निश्चितपणानं ह्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं 7व्या क्रमांकावर शिट्टीच्या निशाणीवर ही निवडणूक मी चांगल्या मतानं जिंकेन असा विश्वास मला आहे. आपण मंडळी पुन्हा आकड्यावर याल त्यापूर्वी मीच खुलासा करून टाकतोय की 20 तारखेला 7व्या क्रमांकावर असणारी बाळाराम दत्तात्रय पाटील शिट्टी ही 23 तारखेला पहिल्या क्रमांकावर असेल हा विश्वास माझ्यासारख्या
एक शेवटचा प्रश्न.
शेतकरी कामगार पक्षाला सोडलेल्या आहेत असं संजय राऊत साहेबांनी स्टेटमेंट केलेलं होतं. आपणच प्रेसला ते दाखवलं, छापलं. दस्तूर खुद्द उद्धव साहेबांनी सिल्वर ओकवरून पनवेल, पेण, अलिबाग ह्या जागा शेतकरी कामगार पक्षाला सेनेनं सोडल्याचं स्टेटमेंट केलं. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचा घटक आहोत. गेले 5 वर्ष आम्ही कुठलाही किंतु परंतु न ठेवता महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आणि पनवेल उरणातला मोठा पक्ष महाविकास आघाडीतला म्हणून काम करतोय. कुठेही महाविकास आघाडीतले घटक पक्ष जे प्रमुख आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा बाळाराम पाटलामध्ये कुठल्याही विषयावर मतभेद नव्हते. काही विषय तर नव्या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाच्या प्रश्नामध्ये ज्यावेळेस राम ठाकूर हे राजकारण करतात हे लक्षात आल्यानंतर बाळासाहेबांच्या नावाला समर्थन आम्ही दिलेलं होते, स्पष्टपणानं सांगून. वास्तविक माझ्यासारख्या दिबा पाटील साहेबांच्या अंगाखांद्यावर खेळलेल्या कार्यकर्त्याला ती भूमिका घेणं अवघड होतं, जोखमीचंही होतं, पण आम्ही स्पष्टपणानं घेतली. जाऊन उद्धवजींना भेटलो. नंतरच्या कालखंडात ज्यावेळेस पुन्हा कलागत झाली त्यावेळेस उद्धवजींना विनंती करायला बबनदादांच्या सोबतीनं आम्ही गेलो होतो की साहेब, स्थानिकांच्या प्रकल्पग्रस्तांचा रोष आपल्यावर ह्या विषयात आहे आणि आपण मोठं मन करून बाळासाहेबांचं नाव आपणच मागे घेऊ शकता. एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीसांमध्ये हिंमत नाही की एकदा ठराव केलेलं राज्य सरकारनं बाळासाहेबांचं नाव ते परत घेऊ शकत होते. त्याच्यामुळं आपण मोठ्या मनानं, उदार मनानं दिबा पाटील साहेबांच्या नावाला संमती द्यावी. आणि आपण बघितलं शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी तो निर्णय घेतला. त्याच्यामुळे आम्ही इतके एकजिनसी होतो आहोत. आजही आपण बघितलं की माझे बाकी सहकारी तर आहेतच, पण शिवसेनेतले अनेक जण या निर्णयाच्या बाबतीत माझ्यासोबत असलेले आपण बघितलं. त्याच्यामुळे लीना गरड काय बोलते हा विषय नाही. लीना गरड यांचं शिवसेनेतलं वय 3 महिन्याचं आहे. त्याच्या आधी त्या भाजपच्या नगरसेवका राहिलेल्या आहेत. ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं भांडवल करतायत त्या प्रॉपर्टी टॅक्सच्या ठरावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, भाषण केलेलं आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
त्याच्यामुळे मी त्यांच्यावर खरं तर बोलू नये, माझी लेवल तेवढी घसरलेली नसावी असा माझा प्रयत्न या निवडणुकीत असणार आहे. पण ठीक आहे, आता 3 महिन्यात वयाचे शिवसैनिक काय बोलतात त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं वास्तव 5 वर्षाचं काय आहे, महाविकास आघाडी सरकार राज्यात आल्यापासून पनवेल उरण महाविकास आघाडी ही माननीय विवेकानंद पाटील साहेबांच्या उपस्थितीत कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी पनवेलला स्थापन झाली. बबनदादा हे त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, याच्यात वाद असायचं कारण कुठं आहे? सुदाम पाटील सचिव आहेत. प्रत्येक पक्षाचे कोर कमिटीत आम्ही 3-3 4-4 मंडळी आहोत आणि ह्याच्यामध्ये लीना गरड कुठेच नाही आहे. त्याच्यामुळे आपण काय ते समजून घ्यावं.
साहेब, या इलेक्शनमध्ये आपल्याला दत्तू शेठ साहेबांची आठवण कशा प्रकारे येते आणि त्याचं काय सांगताल आपण?
निश्चितपणानं मी काम करत असताना माझ्या वडिलांचं तंतोतंत तत्व पाळलेलं आहे.
कारण त्यांच्या जीवावरती भरपूर जण मोठे झाले साहेब आणि
आपण म्हणावं अर्क माझ्यामध्ये उतरलेला आहे म्हटलं तरी हरकत नाही. माझ्या वडिलांच्या 60 वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीवर कुणीही बोट ठेवू शकलेलं नव्हतं. माझी सामाजिक राजकीय कारकीर्द 40 वर्षाची आहे. आपण बघताय प्रचाराचे 4च दिवस उरले, पण प्रशांत ठाकूरांच्या तोंडात कर्नाळा बँकेचा घोटाळा सोडता कुठलाही विषय येत नाही. मला वाटतं मी दत्तूशेठ पाटील जगतोय त्यांच्या पक्षात.
त्यांची पुण्याई साहेब आहे तुमच्यासोबत.
पुण्याई आहे, ते मी जगतोय प्रत्यक्ष. Thank you, धन्यवाद.